नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागताच राजकीय पक्षांच्या हालचाली आता जोरात सुरू आहेत. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातल्या संघर्षाच्या बातम्या वाचून आणि पाहून लोक देखील आता आपापली मतं व्यक्त करू लागले आहेत. अहो, सत्ताधारी म्हणजे महायुती धास्तावलेली तर आहेच, फसव्या असल्या तरी लोकप्रिय घोषणा करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केला जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच विधानसभेचा आखाडा रंगणार असला तरी तिसरी आघाडी निर्माण करण्याचा विषय वेगानं पुढे येत आहे. अर्थात अशा आघाड्यामुळे कोणाचं तरी नुकसान होण्याचा धोका नक्की असू शकतो. तिसरी आघाडी स्थापन झाली तरी सत्ता मिळवणं ही अशक्य बाब आहे. तरीही असा काहीसा आणि वेगळा प्रयत्न राज्यात सुरू झाला आहे. अब की बार किसान सरकार असं म्हटलं जात असलं तरी ते वाटतं तेवढं सोपं नक्कीच नाही. अर्थात हे या नेत्यांनाही माहीत असणार. आधी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी तिसऱ्या आघाडीची संकल्पना मांडलेली आहेच, पण त्यानंतर आता शेतकऱ्यांचे सरकार आणण्याचा काही नेत्यांच्या हालचाली वेगाने सुरू झालेल्या आहेत. महायुती आणि इंडिया आघाडी या दोन्ही आघाडी युतीने शेतकऱ्यांना फसवलेले आहे, शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे. त्यामुळे शेतकरी कामगार प्रश्नावर समर्थ पर्याय देण्यासाठी शरद जोशी यांच्या मुशीतून तयार झालेल्या विविध शेतकरी संघटना, समविचारी पक्ष संघटना, सामाजिक संस्था एकत्र घेऊन परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केले जाणार आहेत. अब की बार किसान सरकारचा नारा देत सरकार स्थापन करणार असल्याचा विश्वास विविध शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी आता व्यक्त केलेला आहे. विविध शेतकरी संघटनांचे प्रमुख, पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक गुरुवारी पुण्यात झाली. बैठकीला माजी आमदार वामनराव चटप, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित वहाळे, माजी आमदार आणि भारत राष्ट्र समितीचे महाराष्ट्र प्रमुख शंकर अण्णा धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे अनिल घनवट असे अनेक पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. महायुतीच्या सरकारला पर्याय दिला जाणार असल्याचेही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी म्हटलंय. महाराष्ट्र हे शेतकरी आत्महत्याग्रस्त राज्य बनत चाललेले आहे. राज्यात दररोज तेरा शेतकरी आत्महत्या करीत आहेत. शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकला आहे. शेती कर्जमाफी, वीज बिल माफी, बेरोजगारी, शेती निविष्ठा जीएसटी मुक्त करण्यासाठी आम्ही शरद जोशी यांच्या विचाराने प्रेरित झालेले शेतकरी संघटना एकत्र घेऊन महायुतीच्या सरकारला पर्याय देणार आहोत, असं राजू शेट्टी म्हणाले आहेत. या परिवर्तन आघाडीसाठी समान कार्यक्रमाची आखणी सुरू असून तीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर इथं एक बैठक देखील होणार आहे.
विविध जिल्ह्यामध्ये बैठका होऊन जिल्हास्तरीय संघटनांना यामध्ये सामावून घेतले जाणार आहे. माजी आमदार वामनराव चटप यांनी तर सरकारवर नेमकी टीका केली आहे. राज्यावर दिवसेंदिवस कर्जाचा डोंगर वाढत आहे. सध्या सात लाख कोटींचं कर्ज आहे. हे राज्याला भूषणावह नाही. काँग्रेस असो किंवा भाजपा, हे विरोधी सत्ताधारी पक्ष शेतकरी आणि ग्रामीण प्रश्नापासून दूर चाललेले आहेत. आम्ही शेतकऱ्यांसाठी आता प्रभावी पर्याय देणार आहोत. भारत राष्ट्र समितीचे धोंगडे यांनी तर अगदी हे राज्य म्हणजे परिवर्तन घडायलाच हवं असं मत व्यक्त केलंय. राज्यात परिवर्तन हवं आहे. वंचित बहुजन आघाडीसह सर्व शेतकरी संघटना आम्ही एकत्र यावं, त्या संघटनांना असं आवाहन आम्ही करत आहोत असं ते म्हणाले आहेत. आता बच्चू कडू यांची एक आघाडी, आता शेतकरी संघटनांची एक आघाडी, कदाचित या दोन्ही मिळून एक होण्याचीही शक्यता आहे. या आघाड्या होतील न होतील, त्यांना यश मिळेल न मिळेल, पण असा प्रयोग झालाच तर त्याचा फटका महायुतीला बसेल की महाविकास आघाडीला, हा तर तसा मोठा प्रश्न आहेच. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.